नमस्कार, Annapurna Rekha Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहेत नवरात्रीच्या उपवासासाठी हे एका मिश्रणामध्ये दोन पदार्थ. तर हा बनवलेला आहे आपण बन डोसा, मस्त आपला तडका पॅनमध्ये बनतो. आणि हे आपले आप्पे, तर एकदम मस्त जाळीदार आप्पे बनलेले आहेत, बघू शकता. वरून क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर आणि हा डो बन डोसा पण खूप छान बनलेला आहे, बघू शकता. मस्त जाळीदार, आतमध्ये सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी अशा प्र पद्धतीने. तर नक्की बनवून पहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच. डोसा आणि अप्पे बनवण्यासाठी ही क एक कप वरई किंवा भगर म्हणू शकता आणि अर्धा कप साबुदाणा, पाव कप शेंगदाणे आपल्याला तीन तासासाठी भिजत घालायचे. आणि ह्याला आता पाणी टाकून धुवून घ्यायचे एकदा स्वच्छ. एकदम मस्त जाळीदार बनतात, झटपट बनतात. तर आतलं ह्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि हे बुडेल इतपत आपल्याला पाणी ठेवायचे आणि तीन तासासाठी भिजून द्यायचे आपल्याला.
तर आपलं हे साबुदाणा, वरई आणि शेंगदाणे भिजत घालून तीन तास झालेले आहेत. आपल्याला ह्या मिश्रणापासून दोन पदार्थ बनवायचे. तर आता ह्यातलं पाणी काढून घ्यायचे. तर ह्यातलं पाणी काढून घेतलं आहे आपल्याला. ह्याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरून घ्यायचे, म्हणजे जाडसर, जास्त बारीक पण नाही करायचे. एकदम झटपट बनतं. नवरात्रीच्या उपवासासाठी गडबडीत बनवायचे असेल तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर हे असं छान बारीक झालं आहे, म्हणजे जास्त बारीक पण नाही, थोडंसं जाडसरच काढून घ्यायचं बाउलमध्ये. तर आता आपल्याला ह्यामध्ये मिक्स करण्यासाठी ठेचा बनवायचा आहे. तर त्यासाठी घेतले चार हिरवी मिरची आणि पाव चमचा मीठ. मीठ आवडीनुसार आणि तिखट पण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तयार झाला आहे आपल्याला लगेच या मिश्रणात टाक घालायचं. तर आपल्याला कच्चा बटाटा घालायचा आहे. तर हा बटाटा साल काढून घेतला आहे, ह्याला खिसून घ्यायचे. तर यामध्ये हा खिसलेला बटाटा घालायचा आहे.
मिक्स करून घ्यायचे. खिसल्यानंतर सुद्धा बटाटा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचे आपल्याला चार चमचे दही, परत फेटून घ्यायचे आणि त्यामध्ये फक्त असा भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. साईडला भिजवला होता त्यामुळे ते असं छान दिसतो फुलल्यानंतर. तर आपल्याला हे मिश्रण आता डिवाईड करायचे दोन ठिकाणी, म्हणजे आपण बन डोसा आणि अप्पे बनवणार आहोत. एकाच मिश्रणामध्ये दोन पदार्थ बनवायचे. तर आता आपल्याला बनवून घ्यायची चटणी. तर हे पाच बेडगी मिरची आणि दोन लवंगी मिरची भिजत ठेवल्या होत्या, त्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचा किस, ओल्या नारळाचा किस आहे तो, आणि हे आलं घालायचं आहे, मीठ पाव चमचा, पावला बी थोडं कमी आहे. आणि ह्याची आता चटणी बनवून घ्यायची आपल्याला. तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं वापरलं तर आता ह्यामध्ये पाणी घालायचं आहे थोडं. खोबऱ्याऐवजी शेंगदाणे वापरले तरी चालते. मस्त झाली. आता आपल्याला बन डोसा बनवायला घ्यायचा आहे. तर खाण्याचा सोडा वापरायचा आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि आपण बॅटर बनवून घेतलेले ते टाकायचं आहे इथं. ह्यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनिट आपल्याला असं ठेवायचे झाकून लो फ्लेमवरती. मग छान फुगतो आणि मस्त वाफवला जातो.
नवरात्रीमध्ये उपवासासाठी तुम्ही कुठले कुठले पदार्थ बनवत असता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. दोन तीन मिनिट झालेत, बघूया पलटी करून. सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या साईडने. तेल घालायचं आहे थोडं, तूप घातलं तरी चालेल. मस्त खरपूस भाजलाय आणि परत ह्याला झाकून ठेवायचे दोन तीन मिनिटासाठी. तर तीन मिनिट झालेत, बघूया. मस्त भाजलाय खरपूस, छान क्रिस्पी बनलाय. तर असा झटपट बन डोसा तयार आहे. तर अजून एक टाकते, तर झाकून ठेवायचे. तर याला तीन मिनिट झालेले आहेत, पलटी करून घ्यायचे. वा, मस्त झालाय, खमंग असा भाजलेला आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि परत झाकून ठेवायचे तीन मिनिटासाठी. तर आता बघूया दुसरी साईड, ती पण मस्त भाजलेली आहे. तर आता हा पण तयार झाला आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे बनवून घ्यायचे आपल्याला. तर आता आपला बन डोसा तयार झाला, बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, कसे फुगलेत, एकदम जाळीदार बनलेत. आणि आता आपण जे दुसरं मिश्रण ठेवलं आहे तर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला दोन चमचे साबुदाणा पीठ घालायचे. थोडंसं पातळ वाटतंय, आप्पेसाठी थोडं घट्ट पीठ हवं आहे. आणि त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर सोडा, खाण्याचा सोडा, आणि याला मिक्स करून घ्यायचे. आता आप्पे पात्र ठेवले, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचे. आता हे मिश्रण घालायचे आपल्याला त्यामध्ये. हे आप्पे सर्व आप्पे टाकून झालेत. आता आपल्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे. पाच मिनिट झालेले, बघू आता पलटी करायचे. मस्त फुगलेले. तर हे सर्व असे प पलटी करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे असे सर्व पलटून झाले. परत आपल्याला झाकण ठेवून तीन चार मिनिट असे वाफून द्यायचे. तर आता तीन चार मिनिट झाले, बघू दुसरी साईड. मस्त खमंग भाजलेले, बघू शकता कसे मस्त टम्म फुगले. मस्त असं एका मिश्रणामध्ये तुम्ही दोन पदार्थ बनवू शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो. मस्त जाळीदार बनलेले.
तर मधले आपले तयार झालेत, काढून घेऊ. तर अशा प्रकारे आप्पे पण तयार झालेले आहेत आपले. काय जबरदस्त झालेत, बघू शकता. तर अशा प्रकारे तयार आहे आपला बन डोसा. बघू शकता मस्त क्रिस्पी बनलेला आहे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर मस्त असे हे क्रिस्पी आप्पे पण तयार आहेत, खूप छान बनलेले आहेत, बघू शकता. मस्त जाळीदार, वा खूपच छान. तर हे आपले एका मिश्रणामध्ये दोन पदार्थ तयार झालेले आहेत, मस्त जाळीदार आप्पे आणि हा बन डोसा मस्त असे क्रिस्पी बनलेले आहेत, बघू शकता. तर ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कुठला पदार्थ आवडला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एका मिश्रणामध्ये दोन पदार्थ बनवलेले आहेत, तुम्ही कुठलाही एक पण बनवू शकता. तर एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनलेली आहे, तर नक्की एकदा करून पहा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.